नमस्कार, मी अभिलाष गोजे. आज मी आनंददादासोबत गप्पा मारणार आहे. आनंददादा गेल्या बारा वर्षांपासून बरंचसं सामाजिक क्षेत्रात काम करतायत. त्यांनी वेगवेगळ्या विषयावरती काम केलंय आणि ते नेहमी पडद्यामागे राहून काम करतायत. त्यांनी आतापर्यंत जवळपास सात आठ संस्थांसोबत वेगवेगळ्या विषयावरती काम केलंय आणि ह्या ह्या गप्पां थ्रू माझं एवढंच इंटेन्शन आहे, आमचं एवढंच इंटेन्शन आहे की सामाजिक क्षेत्रात कुठल्या घडामोडी सुरू आहेत, काय काय गोष्टी आहेत, कुठल्या गोष्टीची गरज आहे आणि एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह जे लोक पडद्यामागे राहून कामं करतात ह्या संस्थांमध्ये तो आपल्यापर्यंत पोहोचावा, एवढंच आमचं इंटेन्शन आहे यांच्या थ्रू. नमस्कार दादा.
नमस्कार.
येस दादा, आपण खूप सिम्पल सरळ सोपं ठेवूयात. मला याच्यात कुठल्याही प्रकारचा आर्टिफिशियलपणा नकोय. जस्ट तुमच्या लहानपणापासून सुरू करायला मला आवडेल की लाईक कुठून सुरू झाली या सगळ्या गोष्टीचे, तुम्ही थोडंसं तुमचं इंट्रोडक्शन दिलं तर बरं होईल.
नक्कीच. पहिल्यांदा तर आपण जे काही पॉडकास्टच्या स्वरूपात जी काही सिरीज चालवणार आहोत तर मी माझ्या वतीनं खूप शुभेच्छा देतो.
हां. धन्यवाद.
आज जो काही विषय आपण घेतला तर याच्या आधी मी फक्त असं सांगायला आवडेल मला की यापूर्वी असं कधी मी सोशल प्लॅटफॉर्मवर आलो नाही किंवा तशी गरजही वाटत नाही, पण तू ज्या पद्धतीनं अप्रोच केलं की आपण करूयात तर त्याच अनुषंगानं मला वाटतंय आज आपण बोलतोय.
हां हां हां. नाही. हम्म, हम्म, हम्म.
याची सुरुवात जर म्हणायला गेलं म्हणजे बाल
तुमच्या लहानपणाबद्दल आवडेल मला, तुम्ही प्रॉपर कुठले आहात आणि ह्या सगळे.
येस येस माझा परिचय जर द्यायचा झाला तर मी बुलढाणा जिल्हा आहे, त्यामध्ये लोणार तालुका आहे, जागतिक खाऱ्या पाण्याचं सरोवर, हां, तर तो माझा तालुका.
हां. ओके. ओके. येस. हां.
आणि पिंपरी खंदारी म्हणून एक छोटंसं गाव आहे ग्रामीण भागातलं, एक खेडेगाव आहे की जिथून मी बिलॉंग करतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. येस.
बालपण पूर्ण गावात जिल्हा परिषद शाळेत गेलं सातवीपर्यंत आणि नंतर मग देऊळगाव राजा हायस्कूल असेल देऊळगाव राजा, नंतर शिवाजी हायस्कूल बुलढाणा जिथं बारावीपर्यंत शिक्षण झालं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यानंतर मग मुक्त विद्यापीठातून बी ए असेल, त्यानंतर एम एस डब्ल्यू झालं, असं पद्धतीचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड राहिलं.
हम्म, हम्म.
त्यात एम एस डब्ल्यू नंतर झालं, म्हणजे आधी सामाजिक क्षेत्राची आवड झाली, नंतर मग अनावधानाने एम एस डब्ल्यू झाला असं म्हणायला हरकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. येस. म्हणजे लाईक तुम्ही पडलात त्याच्यात आणि मग जाणवलं की आपण टेक्निकल ऑफिशियल एज्युकेशन घेतलं पाहिजे आणि गोष्टी समजल्या पाहिजे, मग एम एस डब्ल्यू.
हां, येस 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 हां, तर बालपण जे जनरली ग्रा ग्रामीण भागात जातं अशाच पद्धतीचं बालपण गेलं.
Okay. हां हां. हां हां हां.
जसं वेगळेपणा असं काही नव्हता, टिपिकल जसं पूर्वीचं जे आत्ताचं नाही म्हणता येणार, ते पूर्वीचं बालपण होतं ग्रामीण भागातलं, सेम त्याच पद्धतीचं बालपण माझं गेलेलं.
हां हां हां. हां हां हां. हां हां हां. ओके.
तुम्ही आता म्हटलात की ह्या सगळ्या याच्यात तुम्ही येत नाही. ह्या पॉडकास्ट सिरीजचा किंवा ह्या ज्या गप्पा मारतोय आपण, त्याचा मेन इंटेन्शनच तो आहे की हो, सगळे लोक काम करतायत है ना, म्हणजे जे जे मेन लोक चालवत आहेत ते विचार घेऊन चालतायत, पण हे विचार अस्तित्वात उतरण्यासाठी जे लोक कामी असतात ते लोक जेव्हा असे पुढे येतील, चार लोक ऐकतील त्यांना, तेव्हाच कधी कदाचित आणखीन चार लोक उभे होतील. आणि मग ह्या जो मी आणि तुम्ही कदाचित जाणवला असेल तो की सामाजिक क्षेत्रात ज्या संस्था काम करतात त्यांना मॅन पॉवर मिळत नाही, त्यांना जेन्युअनली कार्यकर्ते मिळत नाहीत असं. म्हणून आपण हे सगळं हे सगळं अट्टहास धरतोय आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय.
नाही.
तुम्ही हे जे सामाजिक क्षेत्राचं लाईक एक एक पॉईंट असतो, मी जेवढा अनुभवलं की तिथून मग लाईफ ट्रान्सफॉर्म होते. बारावीपर्यंत कदाचित असंच असेल ना, घरचे म्हणत असतील की हे करिअर करा, डॉक्टर बना, इंजिनियर बना, जे काय असेल.
हो हो. हम्म.
तो पार्ट मला जास्त महत्वाचा वाटतो तुमच्याकडून ऐकायचा.
<laughs> अकरावी बारावीला मी बुलढाण्याला होतो.
ओके.
मी आणि माझा मित्र आहे राजू, जो एकलव्यचं काम पाहतो, एकलव्य फाउंडेशनचं.
हा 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 राजू केंद्रे, येस येस, राजू दादा.
यस. तर राजू आणि मी अकरावी बारावीला सोबत होतो. तो मला सिनियर आहे एका वर्षानं.
हा हा हा
आणि त्यावेळेस असं होतं डोक्यात की आपण मेडिकल फील्डला गेलं पाहिजे.
हा हा हा
पण मला बारावीच्या शेवटी शेवटी म्हणजे सी ई टीची ज्यावेळेस तयारी करायची सुरुवात होती त्यावेळेस कळत गेलं की नाही यार, आपण नाही हो, म्हणजे मला मी ओळखू शकलो त्यावेळेसच की आपल्याकडून नाही होणार आहे.
हा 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 मजा नाही आहे त्याच्यात. हा हा हा.
आणि त्यावेळेस मग माझा मित्र आहे शुभम वाघमारे बुलढाण्याचा, त्यावेळेस अवांतर वाचन पण आमचं चालू होतं.
हम्म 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 हम्म. बरोबर.
तर मग कळालं की आपण आपली जागा ओळखली पाहिजे.
हा हा हा.
आणि घरच्यांचा एक अट्टहास होता की मी मेडिकल फील्डला गेलं पाहिजे, मी डॉक्टर झालं पाहिजे. म्हणजे घरची जिथपर्यंत तयारी होती की आपण कोणाकडून तरी उसने पैसे घेऊन म्हणा किंवा काहीतरी करून पैसे भरून का होईना आपण डॉक्टर होऊच.
अच्छा. हा हा हा. वेळ पडला तर शेती विकून. हा
पण मी त्याच्या म्हटलं जर गव्हर्नमेंटनं झालं तर विचार करू, पण मी ओळखलं होतं की होणारच नाही आपल्याकडून.
हा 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 <laughs> हा
आणि मी त्या होऊ नये याच्याकरता मग अवांतर वाचनामुळं अभ्यासाचा वेळ कमी झाला आणि ते वाचत सुटलो.
हा हा हा
मग त्याच्यात बरेच महापुरुष म्हणा किंवा जे प्रॅक्टिकली सामाजिक काम करणारे जे लोक आहेत, प्रकाश बाबा असतील, बाबा आमटे असतील आणि इतरही जे लोक आहेत त्यांच्याविषयी कळत गेलं.
हा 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 हा.
आणि मग कळालं की नाही यार, इतरही जग आहे, म्हणजे फक्त इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा इतर जे B com, B S C हे जे करतायत, ॲग्री असेल, तर याच्या व्यतिरिक्त पण एक चांगलं आयुष्य माणूस जगू शकतो, एक चांगलं पॅशन आपलं असू शकतं.
हो हो हो. हा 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 हा. हम्म हम्म
या उद्देशानं मग मी ते टाळलं मेडिकल लाईनला जाणं, आणि मग त्या ठिकाणी थांबलो.
हम्म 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 हम्म. येस.
पण घरच्यांचा अट्टाहास होता असं नाही.
हा हा हा.
आणि मग घरचे चांगल्या हेतून विचार करतात, म्हणजे सगळ्याच युवा पिढीला असं वाटतं की घरचे आपल्यावर काहीतरी प्रेशर देतात किंवा बंबार्डिंग करतात.
हो, नेहमी सगळ्यांच्याच घरचे. हा.
तर मला वाटतं आपलं जे अठराचं सतरा अठराचं जे वय राहतं त्या वयात योग्य दिशा आपल्याला कळत नाही.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
आणि मग घरच्यांना वाटतं की पुढच्या सेटलच्या हिशोबाने यांना हे केलं पाहिजे की जेणेकरून पुढे अडचणी येणार नाही.
हो हो हो, ते सिक्युरिटी पाहतायत तुमची.
हा उद्देश घरच्यांचा असतो.
ते काही विलन नाही आहेत.
ते काही वाईट यांना विचार करत नाहीत आपला, ते समजून घेतलं पाहिजे आपण, किंवा मग आपली तेवढी अंडरस्टँडिंग असली पाहिजे की नाही मी जर दुसऱ्या याच्यात जरी जात असलो तर मी तेवढं डेडिकेशन न देऊ शकतो का.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. येस.
म्हणजे जर एखाद्या मुलाला मेडिकल करायचं असेल अ, तर त्यांना ओळखलं पाहिजे की खरंच मी करू शकतो का, नाही तर मग उगाच अ, घरचे म्हणतायत म्हणून करायचं, तर हे ओळखलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
हम्म, हम्म. हम्म. ती ओळख ओळखायलाच वेळ लागतो आणि तुम्हाला ते तेवढं लवकर समजलं बारावीच्या ह्याच्यात, हे कदाचित ह्या सगळ्या जर्नीचा महत्वाचा पॉईंट असू शकते ते.
होय, म्हणता येईल नक्कीच.
हे सामाजिक क्षेत्रासोबत इंटरॅक्शन कुठून आलं?
मी बारावी अ, झाली माझी सायन्समधून आणि अ, मी बारावी झाल्याबरोबर एक दिवाळीच्या दरम्यान अ, नंदकुमार पालवे आहेत, सेवा संकल्प नावाची संस्था आहे, अ, त्यांच्याशी माझा परिचय झाला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ते एका कार्य अनावधानानं म्हणजे अचानक झालेला तो अ, प्रसंग होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अ, मला एक्झॅक्ट तारीख नाही आठवत, पण सात ऑक्टोबर असेल की त्या दिवशी प्रकाश आमटे यांचा एक अ, मुलाखतीचा कार्यक्रम त्यांनी ठेवला होता स- बुलढाण्याला गर्दे वाचनालय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अ, त्यांची खूप चांगली टीम आहे. तर त्या ठिकाणी जाण्याचा योग आला सामाजिक क्षेत्राची आवड पुस्तकातून निर्माण झाल्यामुळं मी तिथं गेलो आणि ते ऐकल्यानंतर असं वाटलं कुठंतरी की आपण सामाजिक क्षेत्रात एखाद्या संस्थेला किंवा काही ग्रुपला आपण जॉईन झालं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
आणि मग ती माझी सुरुवात होती सेवा संकल्प, की जिथं मी जुळलो त्यांना.
हम्म, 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 हम्म,
अ, त्यानंतर मग अ, अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे श्याम मानव असतील, ज्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली विदर्भातल्या दौऱ्यामध्ये सहभागी होता आलं, त्यामध्ये किशोर वाघ सर असतील सोबत.
हम्म. हम्म, हम्म,
तर तो पण एक अनुभव मला म्हणजे जी काही जडणघडण झाली तर याच्यात हे दोन सुरुवातीचे इव्हेंट मला अतिशय महत्त्वाचे वाटते.
हम्म. मग जेव्हा एखादा माणूस एक कार्यकर्ता म्हणून तुमच्यासारखा लाईक बारावी झाली आहे आणि हे एवढ्या मोठ्या माणसासोबत काम करतो, आता मग ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीत काम करणं असो किंवा मग अ, अशा मुलाखती आखणं असो आणि जे तुम्ही प्रॅक्टिकल करता, तुम्हाला काय वाटतं तो जो मोठा माणूस आहे त्याचा एवढा सगळा अनुभव आहे, तो कसा ट्रीट करतो, त्यांना कसं ट्रीट केलं पाहिजे? लाईक तो एक एक सिम्पलचा बारावीतला पोरगा आहे आणि तुमच्यासोबत असं काय झालं होतं जेणेकरून तुम्हाला वाटलं की आपण ह्याच लाईनमध्ये पुढे जाऊयात बा म्हणून?
हां, आता मी जसं पहिले पण सांगितलं की मी व- वाचत होतो वेगवेगळ्या लोकांना आणि मग अ, असं डोक्यात येत गेलं की नाही आपण म्हणजे माझ्या मनाला हे पटत होतं की आपण काही चुकीचं करत नाही.
हा, हा. हा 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 येस.
अ, त्यानंतर एक होतं की मग आपलं कसं उदरनिर्वाह चालेल नंतर, तर मी तेवढं ते मॅटर नव्हतं करत त्यावेळेस, मी त्या वयात मी हा विचार करत होतो की मला ज्याच्यातून समाधान मिळतं किंवा ज्याच्यातून आनंद मिळतो, मला जे करावं वाटतं तर ते हे क्षेत्र आहे.
हा, हा. हा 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 हा
आणि मग ह्या लोकांच्या संपर्कात जसं मी येत गेलो त्यानंतर ब- म्हणजे मला चांगलं आठवतं की इथली सगळी लोक माझ्यापेक्षा मोठी होती, म्हणजे माझ्या वयाचं त्यावेळेस कोणी नव्हतं त्यावेळेस तरी.
हा हा. हो हा हा. हम्म.
आणि मग अ, यांच्यामध्ये ज्यावेळेस बोलणं व्हायचं मी त्यावेळेस लिसनिंग जास्त हे करायचो, म्हणजे ऐकायचो जास्त.
हम्म, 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 हम्म,
मग मला बऱ्याच गोष्टी क्लिअर होत गेल्या की हे पण लोक काहीतरी वेगळं करतायत, म्हणजे सामाजिक क्षेत्रात येऊन एवढ्या मोठ्या पातळीवर ही लोक जातात, एक त्यांचं प्रस्थ आहे समाजात वैचारिक आणि कार्याची पण जोड आहे त्याला.
हम्म, हम्म. हा हा. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि मग वाटलं की अरे आपण पण हेच विचार करत होतो किंवा आपल्याला हे घ कळत गेलं तर आपण मग ही यात कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे, हा विचार त्यावेळेस येत गेला.
येस. हा हा. येस.